देवकी गणित क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटीपर्यंत पहा, कारण घनमूळ मोठ्यात मोठ्या संख्येचं घनमूळ कसं काढायचं हे प्रत्येक उदाहरणामध्ये समजून सांगितलेलं आहे आणि सर्व अवघड उदाहरणं खूप सोप्या पद्धतीनं समजून सांगितले आहेत. एक ते तेरापर्यंतचा प्रश्नांचा व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर पहा. चौदावा प्रश्न पाहूया. जर दोन हजार सातशे चव्वेचाळीसचं घनमूळ अधिक चार हजार शहाण्णवचं घनमूळ बरोबर एक्स असेल तर एक्स वर्ग बरोबर किती? तर याचं घनमूळ कसं काढायचं पहा. एकक स्थानी आहे चार, कुणाचा घन केल्यावरती एकक स्थानी चार येतं, तर चारचा घन केला की एकक स्थानी चार येतं, म्हणून उत्तराच्या एकक स्थानी चार घेतलं, एक दोन तीन अंक सोडले, घनमूळ काढत आहोत कारण दोन उरलं, दोन पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एक, एकचं घनमूळ आलं एक, म्हणजे दोन हजार सातशे चव्वेचाळीसचं घनमूळ आलं चौदा अधिक चार हजार शहाण्णवचं घनमूळ कसं काढायचं पहा. सहा कुणाचा घन केल्यावरती एकक स्थानी सहा येतं, तर सहाचा घन केला की एकक स्थानी सहा येतं, सहाचा घन आहे दोनशे सोळा, एक दोन तीन अंक सोडा, चार पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एक, एकचं घनमूळ एक, म्हणून चार हजार शहाण्णवचं घनमूळ आलं सोळा बरोबर एक्स, चौदा अधिक सोळा तीस बरोबर एक्स. विचारलंय काय, एक्स वर्ग किती, म्हणजे आपल्याला तीसचा वर्ग करावा लागेल, तीसचा वर्ग बरोबर एक्स वर्ग होईल, तीसचा वर्ग येतो नऊशे बरोबर एक्स वर्ग, एक्स वर्गाची किंमत आली नऊशे, पर्याय किती आहे पहा, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर येणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर येणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा. तीनशे त्रेचाळीस छेद सातशे एकोणतीसचं घनमूळ किती? अगदी सोपा प्रश्न आहे. तीनशे त्रेचाळीसचं घनमूळ आहे सात छेद सातशे एकोणतीसचं घनमूळ आहे नऊ, उत्तर आलं सात छेद नऊ. पर्याय क्रमांक चार हे या पंधराव्या प्रश्नाचं उत्तर असेल. सोळावा प्रश्न पहा.
सोळावा प्रश्न, ऋण बघा घनमूळ चिन्हाच्या बाहेर ऋण चिन्ह आहे. ऋण एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णवचं घनमूळ किती? आता कसं घनमूळ काढायचं पहा, कारण प्रत्येक संख्येचं घनमूळ आपलं पाठ नसतं. तर लक्षात घ्या, ऋण उत्तर ही ऋणच येणार आहे. कुणाचा घन केला असता एकक स्थानी एक येतो, तर एकचा घन केला की एकक स्थानी एक एकच येतं, म्हणून एकक स्थानी उत्तराच्या एक घ्यायचं. एक दोन तीन अंक सोडा, घनमूळ काढत आहोत. एकोणतीस पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे सत्तावीस, सत्तावीसचं घनमूळ येतं तीन, म्हणून आपलं उत्तर झालं ऋण एकतीस हे आपलं उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णवचं घनमूळ आहे ऋण एकतीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. किती उत्तर आहे? तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे सतरावा प्रश्न, दोनशे चौसष्टच्या वर्गाचे पाचवे मूळ परिमेय घातांकाच्या रूपात कसे मांडतात? विचारलं आहे काय पहा, दोनशे चौसष्टच्या वर्गाचे पाचवे मूळ. आता दोनशे चौसष्ट ही संख्या पुन्हा लिहिली, तिचा वर्ग म्हणून अंशस्थानी दोन लिहिलं, पाचवे मूळ घाताच्या छेदस्थानी पाच लिहिलं. हे उत्तर पर्यायात असायला हवं. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर बरोबर आहे. किती उत्तर आहे? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा. प्रश्न क्रमांक पाच, जर पाचचा एन बरोबर सहाशे पंचवीस तर एन अधिक दोनची किंमत किती? आता काही करून आपल्याला सहाशे पंचवीसचा पाया पाच करून घ्यायचा आहे. तर पहा, पाचचा एन घात बरोबर सहाशे पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पंचवीसचा वर्ग, म्हणून इथं पंचवीसचा दुसरा घात लिहूयात. पाचचा एन बरोबर पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पाचचा वर्ग, पाचचा वर्ग आणि कंसाचा दुसरा घात होईल. आता घातांकाच्या नियमानुसार पाचचा एन बरोबर पाचचा दोन गुणिले दोन चार, म्हणजे सहाशे पंचवीस हे पाचचा चौथा घात आहे. पाया समान झाला, एन बरोबर आपल्याला लिहिता येतं चार. चार आपल्याला विचारलंय काय? एन अधिक दोनची किंमत. काय विचारलं आहे? एन अधिक दोनची किंमत. एन किती आलं? चार. चार अधिक दोन बरोबर सहा. सहा कुठं आहे पहा, पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. किती उत्तर असणार आहे? पर्याय क्रमांक चार. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते नक्की कमेंट करून सांगा.
प्रश्न क्रमांक एकोणीस पहा. पहा, ऋण एकचा तिसरा गुणिले ऋण दोनचा दुसरा गुणिले ऋण तीनचा चौथा बरोबर किती? आता थोडं व्यवस्थित लिहितो, लक्षात घ्या. ऋण संख्येचा हा विषम घात आहे, तीन ही विषम संख्या आहे म्हणून उत्तर ही ऋणच येतं. ऋण एकचा तिसरा घात ऋण एक गुणुले ऋण दोनचा हा समघात आहे दोन, म्हणून ऋण दोनचा वर्ग येईल चार गुणुले ऋण तीनचा चौथा घात, घात सम आहे म्हणून ऋण तीनचा चौथा घात आहे तीनचा तिसरा सत्तावीस आणि तीनचा चौथा एक्क्याऐंशी, तो येतो धन एक्क्याऐंशी. आता एक्क्याऐंशी गुणिले चार केलं, एक्क्याऐंशी गुणिले चार, चार एक चार आणि चार आठ बत्तीस, ऋण गुणिले धन गुणिले धन ऋण येतं, ऋण तीनशे चोवीस हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा. सत्तावीसचा चार छेद सात घात या परिमेय घातांक असलेल्या संख्येचा अर्थ पुढीलपैकी कोणता? सत्तावीसच्या चौथ्या घाताचं सातवं मूळ आहे असं म्हणावं लागेल, किंवा सत्तावीसच्या सातव्या मुळाचा चौथा घात. पाहूया, सत्तावीसच्या सातव्या घातात चूक, सत्तावीसचा घातांक सत्तावीसच्या चौथ्या घाताचे सातवे मूळ, पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. सत्तावीसच्या चौथ्या घाताचे सातवे मूळ, पर्याय क्रमांक तीन हे बरोबर असणार आहे. एकवीसवा प्रश्न पाहूया. बघा, घनमुळात पॉइंट शून्य शून्य चार हजार शहाण्णव अधिक घनमुळात पाच पॉइंट आठशे बत्तीस बरोबर एक्स, तर एक्सचं वर्गमूळ किती हे विचारलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला एक्सची किंमत काढावी लागेल. आता लक्षात घ्या, चार हजार शहाण्णवचा आधी घनमूळ काढा, पॉइंटचा विचार करू नका. कुणाचा घन केल्यावरती एकक स्थानी सहा येतं, तर सहाचा घन केल्यावर एक दोन तीन अंक सोडा, चार उरले. चार पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एक, म्हणून एकचं घनमूळ एक. आता पॉइंट कुठं द्यायचा? पॉइंट नंतर इथं इथं बघा एक दोन तीन चार पाच आणि सहा अंक आहे. सहा भागिले घनमूळ काढत आहोत म्हणून तीनने भागा, दोनचा भाग बसेल म्हणून दोन अंक सोडून पॉइंट द्या.
अधिक पाच पॉईंट आठशे बत्तीसचं घनमूळ बघा कसं काढायचं. दोन कुणाचा घन केला असता एकक स्थानी दोन येतं, तर आठचा घन केला असता एकक स्थानी दोन येतं. एक दोन तीन अंक सोडा, पाच पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एक आणि एकचं घनमूळ आलं एक. आता पहा पॉईंट कुठं द्यायचा, इथं पॉईंट नंतर तीन अंक आहे म्हणून तीन भागिले तीन करा, तीन एक तीन, एक घर सोडून पॉईंट द्या, एक पॉईंट आठ तीन याचं घनमूळ शून्य पॉईंट सोळा अधिक एक पॉईंट आठ आपल्याला उत्तर मिळेल एक पॉईंट एक आणि आठ नऊ आणि सहा बरोबर एक्स. आपल्याला विचारलं आहे वर्गमूळ काढायचं आहे पुन्हा एक्सचं, म्हणून आपण वर्गमुळात दोन्ही संख्या एक्स आणि एक पॉईंट शहाण्णव दोन्हीही वर्गमुळात लिहिले, डावी आणि उजवी बाजू. पॉईंट एकशे पॉईंट एक पॉईंट शहाण्णवचं वर्गमूळ आलं एक पॉईंट चार बरोबर वर्गमुळात एक्स. वर्गमुळात एक्सची किंमत आली एक पॉईंट चार. पर्याय क्रमांक आहे तीन, हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. बावीसवा प्रश्न पहा, बाराचा तिसरा गुणुले पंधराचा तिसरा छेद चारचा तिसरा गुणुले पाचचा तिसरा भागिले सत्तावीस छेद सहा बरोबर किती. लक्षात घ्या, चारचा तिसरा गुणुले पाचचा तिसरा हे जर कट करायचं असेल तर या बाराचे आपल्याला चार गुणुले तीन आणि पंधराचे पाच गुणुले तीन असे अवयव पाडावे लागतील. पहा आता हे कसं सोडवायचं, अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे. आपण बाराचा तिसरा असं लिहू शकतो, चार गुणुले तीन कंसाचा तिसरा, कारण चार त्रिक बारा येतं, गुणुले पाच गुणुले तीन कंसाचा तिसरा छेद चारचा तिसरा गुणुले पाचचा तिसरा. इथं भागिलेचं चिन्ह आहे, गुणुलेचं चिन्ह करायचं असेल तर सत्तावीस वर जातो आणि सहा खाली येतं. अंश आणि छेद यांची स्थानं बदलतात. आता चार गुणुले तीन कंसाचा तिसरा हे आपण चारचा तिसरा गुणुले तीनचा तिसरा या पद्धतीने लिहू शकतो. घातांकाचा नियम आहे, ए गुणुले बी कंसाचा यम असेल तर एचा यम गुणुले बीचा यम या पद्धतीने आपण हे लिहू शकतो. गुणुले पाचचा तिसरा गुणुले तीनचा तिसरा छेद चारचा तिसरा गुणुले पाचचा तिसरा गुणुले सत्तावीस छेद सहा. चारचा तिसरा अंशस्थानचा आणि छेदस्थानचं कट, पाचचा तिसरा आणि पाचचा तिसरा हे कट. आता पहा काय उरलं ते, तीनचा घन गुणुले तीनचा घन, काय उरतं आहे ते पहा. तीनचा घन, इथं आपलं थोडं चुकलेलं आहे, लक्षात घ्या. सत्तावीस छेद सहा आहे, मी इथं सहा छेद सत्तावीस लिहिलं आहे. इथं आपल्याला सत्तावीस छेद सहा लिहावं लागेल. इथं येईन आपलं, म्हणजे आपलं इथं येईन सहा छेद सत्तावीस, सहा छेद सत्तावीस. आता लक्षात घ्या, शिल्लक राहिलं तीनचा घन गुणुले तीनचा घन, छेदाला काहीच नाही, गुणुले सहा छेद सत्तावीस. तीनचा घन असतो सत्तावीस, म्हणून हे सत्तावीस आणि हे सत्तावीस कट झालं. उत्तर येईन तीनचा घन सत्तावीस गुणुले सहा, गुणाकार करा, साही सत्त बेचाळीस, हातच्याला आले चार, साही दोन्ही बारा आणि चार सोळा, एकशे बासष्ट हे उत्तर यायला हवं. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. किती उत्तर येईल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर येणार आहे. थोडं हे उदाहरण मित्रांनो समजून घ्या, समजलं नसेल तर हे उदाहरण फक्त माझ्याकडून इथं मूळ उदाहरणामध्ये सत्तावीस छेद सहा आहे, ते मी सहा छेद सत्तावीस लिहिलं, इथंही सहा छेद सत्तावीस आला असतं. तेवीसवं उदाहरण, घनमुळात बत्तीस पॉईंट सातशे अडुसष्ट बरोबर तीन पॉईंट दोन, तर घनमुळात शून्य पॉईंट शून्य बत्तीस हजार सातशे अडुसष्ट बरोबर किती? तर लक्षात घ्या काय करायचं आहे पहा. आपल्याला फक्त घनमुळात शून्य पॉईंट शून्य बत्तीस हजार सातशे अडुसष्ट याचं घनमूळ काढायचं आहे. हे काय ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं नाही. तर बघा, कुणाचा घन केल्यावर एकक स्थानी आठ येतं, तर दोनचा घन केल्यावर एकक स्थानी आठ येतं, म्हणून दोन लिहिलं. एक दोन तीन अंक सोडले, उरलं बत्तीस. बत्तीसपेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे सत्तावीस. सत्तावीसचं घनमूळ येतं तीन, म्हणजे बत्तीस हजार सातशे अडुसष्टचं घनमूळ आलं बत्तीस. पॉईंट कुठं द्यायचा?
पॉईंट नंतर ना इथं एक दोन तीन आणि हे तीन सहा अंक आहेत. सहा भागिले घनमूळ काढत आहोत म्हणून तीनने भागा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा आणि दोन अंक सोडून म्हणजे उत्तर आपलं आलं दो दोन, दोन अंक सोडून पॉईंट द्या म्हणजे शून्य पॉईंट बत्तीस हे आपल्याला उत्तर मिळेल. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. किती उत्तर असणार आहे? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, घनमुळात सातचा एन घात बरोबर दोन हजार चारशे एक तर एनची किंमत किती? तर लक्षात घ्या, आता आपल्याला या सातचा एनचं घनमूळ दिलेलं आहे, ते दिलेलं आहे दोन हजार चारशे एक. तर हे घनमुळाचं चिन्ह का काढायचं असेल तर दोन्ही बाजूनी घन करा, दोन्ही बाजूनी घन करा म्हणजे घनमुळात सातचा एन घात कंसाचा घन बरोबर दोन हजार चारशे एकचा घन. ह्या घनाला हे घनमुळाचं चिन्ह कट होईल. सातचा एन बरोबर दोन हजार चारशे एक कंसाचा घन राहील. आता दोन हजार चारशे एक हा कुणाचा वर्ग आहे? तर बघा चोवीसचा वर्ग असणार आहे, हा एकोणपन्नासचा वर्ग असणार आहे. कसं बघा वर्गमूळ काढण्याची पण ट्रिक आहे. सातचा एन बरोबर हा एकोणपन्नासचा वर्ग आहे, एकोणपन्नासचा वर्ग आणि कंसाचा तिसरा घात. आता सातचा एन बरोबर एकोणपन्नास म्हणजे काय, काही करून आपल्याला पाया सात करायचा आहे. एकोणपन्नासचा बेत्रिक सहा, सहावा घात. एकोणपन्नास म्हणजे काय, सातचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग आणि कंसाचा सहावा, सातचा सहा गुणुले खाली लिहूया आपण, सातचा एन घात बरोबर सातचा सहा गुणुले दोन बारावा. आता पाया समान झाला, एन बरोबर येईल बारा, एन बरोबर बारा. पर्याय क्रमांक किती आहे पहा, पर्याय क्रमांक आहे चार तीन, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पंचवीसवं उदाहरण पहा, एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे सोळाचं घनमूळ किती? सोप्या भाषेत समजून सांगतो पहा.
कुणाचं घनमूळ काढायचं आहे? घनमुळाच्या चिन्हात एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे सोळा. कुणाचा घन केला असता एकक स्थानी सहा येतो, तर सहाचा घन केला की तो येतो दोनशे सोळा, म्हणजे एकक स्थानी सहा येतं. म्हणून एकक स्थानी इथं आपण उत्तराच्या सहा लिहिलं. एक दोन तीन अंक सोडले, एकशे पंच्याहत्तर शिल्लक राहिलं. एकशे पंच्याहत्तरपेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एकशे पंचवीस. एकशे पंचवीसचं घनमूळ किती? पाच. आपलं उत्तर आलं छप्पन. पर्याय क्रमांक पहा तीन हे उत्तर आहे. किती उत्तर असणार आहे याचं? एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे सोळाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.